BSc agri आणि BSc botany दोन्ही केलेलं आहे. आमचं स्वतःचं ओन बिझनेस आहे, फताटा ॲग्रो एजन्सी. आणि आमची रोपवाटिका आहे हगलूरला आणि वार्षिक उत्पन्न 30 लाखापर्यंत होत आहे. उंची मुलाची 5 फूट 8 इंच आहे. फोन नंबर आहे 7498059705. फोन अजून एकदा सांगते, 7498059705.
माझं नाव स्वप्नील महादेव ममाने, राहणार सोलापूर. आणि हॅलो, सगळ्यांना माझा नमस्कार. माझं नाव स्वप्नील महादेव ममाने, मी राहणार सोलापूर. माझं शिक्षण BCA. आता सध्या माझा कॉस्मॅटिकचा बिझनेस आहे, तो चार जिल्ह्यामध्ये चालतो: सांगली, लातूर, सोलापूर आणि बीड. आणि माझी हाईट आहे 5 फूट 6 इंच आणि जन्मडेट आहे 25/11/1998 आणि मोबाईल नंबर आहे 7020881455, जो माझ्या काकांचा आहे. अजून एकदा रिपीट करतो number, 7020148855. Thank you so much.
Aerospace and aviation सेक्टरमध्ये.
माईक जवळ धरा जरा, माईक जवळ धरा, माईक जवळ धरा, नाही, माईक जवळ धरा.
मला वार्षिक पॅकेज 6 लॅक्स पर ॲन्युअल आहे आणि अपेक्षा अनुरूप अशी आहे.
पॅकेज किती आहे सर?
6 लॅक पर.
6.